Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. सफला एकादशी ही नवीन वर्ष 2024ची पहिली एकादशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. सफला एकादशीचे व्रत नवीन वर्षात दोनदा आहे. नवीन वर्षातील हे पहिले आणि शेवटचे व्रत देखील आहे. म्हणजे या व्रताने एकादशीची सुरुवात होत असून यंदाच्या एकादशीच्या व्रताची समाप्ती याच एकादशी व्रताने होणार आहे. सफला एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने कामात यश मिळतं. यंदा सफला एकादशीचं व्रत रविवारी म्हणजे 7 जानेवारी रोजी होणार आहे. या वर्षाच्या एकादशीच्या व्रताला सफला एकादशीपासून सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष कृष्ण पक्षाची एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. 7 जानेवारी रोजी सफला एकादशीची पूजेची वेळ सकाळी 8:33 ते दुपारी 12:27 आहे. या वेळेमध्ये आपल्याला श्री हरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. तसेच 8 जानेवारी रोजी सकाळी 7:15 9:20 आपण आपला एकादशीचा व्रताचा उपवास सोडू शकतात. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याबरोबर श्री हरी विष्णूंची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्यात आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्यही दूर होतं. आणि सफला एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होतं. या वर्षातील पहिली एकादशी आहे सफला एकादशी आणि सफला एकादशीच्या नावातच सफलता आहे. आणि म्हणूनच जर ह्या दिवशी आपण कोणतेही उपाय केले किंवा कोणतीही सेवा केली तर त्याचं पुण्य आपल्याला हजार पटीने प्राप्त हे होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला रात्री कापूरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न तर दूर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. सफला एकादशी नावाप्रमाणेच मनोकामना पूर्ण करणारी आणि आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करून देणारी एकादशी आहे. जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्ष पुण्य प्राप्त होतं.
या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, पिवळी केळी आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण पाठ करून आरती करा. या एकादशीच्या दिवशी तांदळाच्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा आपल्याला तांदूळ अर्पण करायचे नाही आहेत. त्याचबरोबर जितकं जास्त आपल्याला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करता येईल तेवढं करायचं. विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे, श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तमचं आपल्याला पठण करायचे. तर अशा विविध प्रकारची जर आपण सेवा केली आणि काही कारणास्तव जर तुम्ही एकादशी व्रत नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला एकादशी व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार आहे. तर ह्या तर मी तुम्हाला सेवा सांगितल्या आपल्याला ज्या करायच्यात. आता जो उपाय आपल्याला करायचा आहे, संध्याकाळी आपल्याला कापूरबरोबर कोणती वस्तू जाळायची त्याबद्दल तुम्हाला माहिती देते. तर जी वस्तू आपल्याला कापूरबरोबर जाळायची ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. श्रीहरी विष्णूंना ज्या पण वस्तू पिवळ्या आहेत त्या अतिशय प्रिय आहेत. जसं की तुम्ही पिवळी फुलं श्री हरिविष्णूंना अर्पण करू शकतात, पिवळी मिठाई अर्पण करू शकतात, पिवळी केळी श्री हरिविष्णूंना अर्पण करू शकतात. त्याचबरोबर जर आपण पिवळे वस्त्र घालून जर श्री हरिविष्णूंची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर ती पूजा सेवा जी आहे लवकर सिद्ध होते असं म्हटलं जातं. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा, म्हणजे संध्याकाळी तुम्ही 5 नंतर कधीही हा उपाय करू शकतात, कारण जेव्हा माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा आपल्याला फायदा हा जास्त मिळत असतो. सगळ्यात पहिला आपल्या देवघरामध्ये आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा, त्याचबरोबर अगरबत्तीसुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि आपल्याला जी आहे एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर तुम्हाला ती कापूरदानी घ्यायची आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तर आपल्याला एक प्लेट किंवा कापूरदानी असेल ती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापराच्या घ्यायच्या. मी नेहमी सांगते, भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये असणं फार गरजेचं असतं, कारण ज्या घरामध्ये दररोज भीमसेनी कापराचा जाळला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही राहत नाही, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो, त्याच्यामधली जी तत्त्व असतात ती ही नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूर हा नेहमी दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे. कधीही माचबॉक्सच्या काडीने आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा नसतो. तर आपल्याला कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्याच्यामध्ये ही जी पिवळी मोहरी आहे ती आपल्याला टाकायची आणि त्याचा जो आहे आपल्याला धूर करायचा आणि हा उपाय आपल्याला देवघरासमोरच बसून करायचा. जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित असेल तिथपर्यंत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. किंवा तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्राचा तुम्हाला हा कापूर जिथपर्यंत प्रज्वलित आहे तिथपर्यंत नामस्मरण करायचं आहे. आणि जेव्हा हा कापूर शांत झाल्यानंतर जी ती राख उरते ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात किंवा निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकतात. उपाय खूप साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या सेवेमुळे जे आहे श्री हरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद हे मिळणारच. त्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व दोष हे दूर होणार. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, नक्की करा, तुम्हाला त्याचा खूपच चांगला असा परिणाम मिळणार आहे. कारण ही आहे ह्या वर्षातली पहिली एकादशी, तिच्या नावातच सफलता आहे आणि म्हणूनच ह्या दिवशी आपण केलेली जी पण उपाय आहे, जी पण सेवा आहे त्याचं हजार पटीने आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. म्हणून कोणीही ही संधी जी आहे चुकू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.